हॅलो विद्यार्थ्यांनो, माझ्या वीस शर्वरी या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण मराठीचं रसग्रहण हा मोठा प्रश्न बघणार आहोत. रसग्रहण म्हटल्यानंतर भरपूर मुलांना भीती वाटते आणि रसग्रहणात नक्की काय लिहायचं हाच प्रश्न असतो. परंतु सुरुवात इथून होते की रसग्रहण म्हणजे काय हेच आपल्याला माहीत नसतं. तर आपण आज त्या सगळ्या प्रश्नांवर प्रकाश टाकणार आहोत. सगळ्यात पहिला आपण बघणार आहोत की रसग्रहण म्हणजे काय. रसग्रहण म्हणजे कोणतेही पद्य असेल किंवा कोणतेही गद्य असेल तर त्याचा आस्वाद घेणं म्हणजेच रसग्रहण. आता आपला पुढचा प्रश्न की रसग्रहण किती गुणांसाठी येते, तर रसग्रहण चार गुणांसाठी येते आणि तुम्ही हे चार पैकी चार गुण नक्कीच मिळवू शकता. पुढे रसग्रहण नक्की कशावर येते व प्रश्नांचे स्वरूप कसे असते. आता रसग्रहण हे गद्याचंही होतं आणि पद्याचंही होतं, परंतु आपल्याला परीक्षेमध्ये केवळ पद्यावरच रसग्रहण करण्यासाठी प्रश्न येतो आणि त्या प्रश्नाचं स्वरूप कसं असतं, तर तुम्हाला चार किंवा दोन ओळी दिलेल्या असतात काव्यातल्या आणि त्याच्यावर तुम्हाला रसग्रहण करायचं असतं. ओके, त्यानंतर आपला सगळ्यात शेवटचा प्रश्न म्हणजेच रसग्रहणाचे उत्तर नेमके कसे लिहावे आणि पैकीच्या पैकी गुण कसे मिळवावे. आता रसग्रहणाचं जे उत्तर आहे ते नक्की कसं लिहायचे हे तुम्हाला मी पुढे नीट समजावून सांगणार आहे. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही युक्त्या आणि टिपा दिल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्याचा वापर करून रसग्रहणाचा उत्तर लिहून पैकीच्या पैकी मार्क्स मिळवा. आता सगळ्यात मोठा पडणारा प्रश्न आणि आजच्या आपल्या व्हिडिओचा मोठा प्रश्न तो म्हणजे रसग्रहण कसे करावे आणि नेमकं रसग्रहणामध्ये उत्तर काय लिहायचं. तर आपल्याला रसग्रहणाचं उत्तर हे तीन मुद्द्यांमध्ये लिहायचं असतं. त्यामधला सगळ्यात पहिला येतो तो म्हणजे आशय सौंदर्य हा मुद्दा, त्यानंतर येतो तो काव्य सौंदर्याचा मुद्दा आणि तिसरा भाषिक वैशिष्ट्य. आता आशय सौंदर्य म्हणजे काय, तर आशय सौंदर्यामध्ये आपल्याला काही बेसिक गोष्टी लिहायच्या असतात. आशय सौंदर्य हे साधारणतः आपल्याला दोन ते तीन ओळीत किंवा तीन ते चार ओळींमध्ये लिहायचं असतं. त्यानंतर काव्य सौंदर्य, काव्य सौंदर्य हे आपल्याला साधारण चार ते पाच ओळींमध्ये लिहायचं असतं. तर भाषिक वैशिष्ट्य हे आपल्याला तीन ते चार ओळींमध्ये लिहायचं असतं. आणि हे असं जे आपलं उत्तर तयार होतं त्यातच आपल्याला पैकीच्या पैकी म्हणजे चार गुण मिळतात. आता आशय सौंदर्यामध्ये नेमकं काय लिहायचं, काव्य सौंदर्य भाषिक वैशिष्ट्यांमध्ये नेमकं काय लिहायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यांनी नीट काळजीपूर्वक बघा आणि त्यानंतर आपण एक प्रश्न पण बघूया. आता आपण बघूया रसग्रहणाचं उत्तर लिहिण्याची पद्धत. म्हणजे रसग्रहणाचा प्रश्न आल्यानंतर तुम्ही त्याचं उत्तर कसं लिहिणार ते या मुद्द्यांसहित तुम्हाला लिहायचंय. म्हणजे यातला प्रत्येक मुद्दा आणि त्याच्यासमोर काय लिहायचंय हे जर तुम्ही व्यवस्थित लिहिलं तर तुम्हाला चार पैकी चार गुण मिळणार म्हणजे मिळणारच. आता बघा हा, सगळ्यात पहिला लिहायचा आशय सौंदर्य हा मुद्दा.
उत्तर लिहिताना ते कसं लिहायचं तर आशय सौंदर्य हा शब्द लिहायचा आणि त्याच्यासमोर हे जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांचं स्पष्टीकरण करायचं. म्हणजे एखाद्या कवितेच्या चार ओळी किंवा दोन ओळी तुम्हाला दिल्या तर त्या ओळी कुठच्या कवितेतल्या आहेत, त्या कवितेचं नाव, त्या कवितेचं लेखन कोणी केलंय, त्याचा जो कवी आहे किंवा कवयित्री आहे तिचं नाव, त्यानंतर त्या कवितेचा विषय म्हणजे त्या कवितेवर नक्की कोणत्या गोष्टीवर भाष्य केलेले आहे ते आपल्याला लिहायचंय. त्यानंतर त्या कवितेतून एखादा आपल्याला संदेश दिला असेल तर तोही आपल्याला तिथे लिहायचंय. हे साधारण तीन चार मुद्दे आपण लिहिलेत की आपण आशय सौंदर्य पूर्ण कंप्लीट करतो. त्याच्या खाली एक ओळ सोडून लगेचच आपल्याला काव्य सौंदर्य लिहायचं असतं. काव्य सौंदर्यामध्ये तुम्हाला फक्त एवढंच करायचं असतं की तुम्हाला ज्या ओळी दिलेल्या आहेत त्या ओळींचा अर्थ तुम्हाला तिथे व्यक्त करायचा असतो. म्हणजे तुम्हाला कोणत्याही कवितेतल्या ओळी दिलेल्या असू दे, तुम्ही त्या अतिशय छान पद्धतीने त्याचा अर्थ तिथे तुम्हाला मांडायचा आहे. साधारण चार ते पाच ओळींमध्ये तुम्हाला हा अर्थ मांडायचा. काव्य सौंदर्य लिहिल्यानंतर एक ओळ सोडून आपला शेवटचा मुद्दा म्हणजेच भाषिक वैशिष्ट्ये आपल्याला इथे लिहायची असतात. भाषिक वैशिष्ट्यांमध्ये तुम्हाला काय लिहायचंय तर कवितेमध्ये व्याकरणिकदृष्ट्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला इथे व्यक्त करायच्या आहेत. यामध्ये तुम्हाला काय करायचंय तर भाषाशैली, कवितेची भाषाशैली कोणती आहे, म्हणजे कविता ही ग्रामीण भाषेत लिहिलेली आहे का किंवा बोली भाषेत लिहिलेली आहे किंवा प्रमाण भाषेचा वापर केलेला आहे हे तुम्हाला तिथे लिहायचंय. त्यानंतर कविता गेयता प्रधान आहे का, गेयता प्रधान म्हणजे काय तर कविता आपण गाऊ शकतो का, जर आपण ती गाऊ शकतो तर ती गेयता प्रधान आहे. ओके, जर कविता गेयता प्रधान असेल तरच आपण ते वाक्य लिहायचंय. ती जर गेयता प्रधान नाहीये तर आपण गेयता प्रधान हा मुद्दा तिथे वापरायचा नाही. त्याच्यानंतर कवितेमध्ये कोणत्या प्रकारचे अलंकार वापरले आहेत, जर कवितेमध्ये शब्दालंकार वापरले असतील, अर्थालंकार वापरले असतील तर तेही आपल्याला तिथे नमूद करायचे. उदाहरणार्थ यमक अलंकाराचा वापर केलेला आहे तर आपण तिथे ते लिहायचे. उपमा अलंकाराचा वापर केलेला आहे तर तेही आपण तिथे व्यक्त करायचे. त्यानंतर आंतरिक लय, तालबद्धता कवितेमध्ये आली आहे का तर तेही आपल्याला तिथे व्यक्त करायचे. नादमाधुर्य, नृत्य कोणत्या प्रकारचे आले तर तेही आपण त्यामध्ये लिहू शकतो. अशा प्रकारे आपल्याला भाषिक वैशिष्ट्य व्यक्त करायची. आता मी तुम्हाला एक टीप देईन, ती म्हणजे अशी की एखादी कविता आहे आणि त्या कवितेमधली कोणतीही पंक्ती येऊ दे, म्हणजे एकाच कवितेतल्या कुठच्याही ओळी आल्या तरी सुद्धा त्यांची जी आशय सौंदर्य आणि भाषिक वैशिष्ट्य येतात ती सेमच राहतात. म्हणजे कोणत्याही ओळी आल्या तरी ती समानच आपल्याला लिहायची आहे, फक्त बदलतं ते काव्य सौंदर्य म्हणजे कवितेच्या ओळींचा अर्थ. ओके, आता आपण एक प्रश्न बघूयात म्हणजे तुम्हाला पटकन समजेल. खालील दिलेल्या काव्यपंक्तींचे रसग्रहण करा. तुझे शब्द असे की महाकाव्ये तुझ्या पायाजवळ गळून पडावीत, तुझा संघर्ष असा की काठ्यांच्या संगिनी व्हावी.
आता याचं रसग्रहण कसं करायचंय ते आपण खाली बघूयात. सगळ्यात पहिलं आपल्याला लिहायचं आहे ते म्हणजे आशय सौंदर्य. मी तुम्हाला मगाशी सांगितलं की आशय सौंदर्यामध्ये आपल्याला कवी किंवा कवयित्रीचं नाव लिहायचं असतं, त्या कवितेचं नाव लिहायचं असतं आणि त्याशिवाय त्या कवितेमध्ये कोणता विषय मांडलेला आहे, कोणती कल्पना किंवा कोणता अनुभव दिलेला आहे ते आपल्याला व्यक्त करायचं असतं. तर आता आशय सौंदर्यामध्ये ह्या ज्या कवितेच्या ओळी दिलेल्या आहेत त्यामध्ये आपण कोणत्या कल्पना मांडलेल्या आहेत, कोणता विषय मांडलेला आहे, त्याशिवाय त्या कवितेचे कोण कवी आहेत आणि कवितेचे नक्की पूर्ण नाव काय हे आपण लिहिणार आहोत. ओके, तर आशय सौंदर्यामध्ये मी वाक्यांची रचना कशी केलेली आहे त्यावर नीट लक्ष द्यायचं आहे. सगळ्यात पहिलं कवी जे आहे त्यांचं नाव आणि कवितेचं नाव लिहिलेलं आहे. म्हणजे जसे की प्रस्तुत दिलेल्या ओळी ह्या कवी ज वी पवार लिखित तू झालास मूक समाजाचा नायक या कवितेमधल्या आहे. या कवितेमध्ये आता पुढे काय विषय दिलेला आहे म्हणजे या कवितेचा नक्की काय गाभा आहे तो मी इथे पुढच्या ओळीमध्ये लिहिलेला आहे की या कवितेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांविरुद्ध होणाऱ्या अन्यायाविरुद्ध व वर्णव्यवस्थेविरुद्ध महाड येथे चवदार तळ्यावर जो संग्राम केला त्या संग्रामाचे वर्णन करणाऱ्या ह्या ओळी आहेत. शिवाय या कवितेमध्ये ज वी पवार यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शब्दातून गौरव केलेला आहे. ओके, तर आशयामध्ये एवढ्याच गोष्टी येणार. ठीक आहे, आता आपल्याला एक ओळ सोडायची आहे आणि नंतर आपल्याला आपला दुसरा पॉईंट लिहायचा आहे तो म्हणजे काव्य सौंदर्य. आता काव्य सौंदर्यामध्ये आपल्याला काय करायचं असतं तर काव्य सौंदर्यामध्ये आपल्याला दिलेल्या ओळींचा अर्थ लिहायचा असतो, त्या पलीकडे आपल्याला त्यामध्ये काहीही लिहायचं नाही. तर आता आपण ह्या ज्या ओळी दिलेल्या आहेत त्यांचा अर्थ लिहूया. ओके, आता यामध्ये सुरुवात आपण अशी केलेली आहे की उपरोक्त पंक्तींमध्ये कवी ज वी पवार हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना उद्देशून म्हणतात की, आता त्याच्या पुढे आपण कवितेच्या पहिल्या दोन ओळींचा अर्थ लिहिलेला आहे तो म्हणजे असा की तुमचे जे शब्द होते ते एवढे संघर्षमय होते, त्यामध्ये एवढी ताकद होती की मोठमोठी महाकाव्ये सुद्धा तुमच्या चरणाजवळ गळून पडावी. त्यानंतर त्याच्या पुढच्या ज्या दोन ओळी आहेत त्याचा अर्थ आपल्याला पुढे लिहायचा आहे तो असा की तुझा संघर्ष एवढा महान होता की संग्रामात वापरण्यात आलेल्या काट्याही अगदी बंदुकीप्रमाणे भासत होत्या. संगिनी हा जो शब्द तिथे आलेला आहे त्याचा अर्थ बंदुका असा आहे. पुढे आपण असं लिहितो की अशा प्रकारे कवी ज वी पवार हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शब्दातून गौरव व्यक्त करत आहेत. त्यानंतर आपला शेवटचा मुद्दा म्हणजे भाषिक वैशिष्ट्ये. आता कविता मुक्त शैलीतील असून यामध्ये मूकनायक, बहिष्कृत भारत यांसारख्या संकल्पना अतिशय ठळकपणे मांडलेल्या आहेत. त्याशिवाय ही जी कविता आहे त्यामध्ये वीर रसाचा वापर करण्यात आलेला आहे. या कवितेमध्ये संगिनी हा शब्दाचा वापर अतिशय प्रतिकात्मक स्वरूपात वापरण्यात आलेला आहे. त्याशिवाय या कवितेमध्ये ठळक आणि वैशिष्ट्यरित्या शब्दांची मांडणी केलेली आहे. अशा प्रकारे भाषिक वैशिष्ट्य आपण लिहू शकतो. तर तुम्हाला आता समजलं असेल की कशा प्रकारे आपल्याला प्रश्न सोडवायचे.
आता भाषिक वैशिष्ट्ये जी लिहायची असतात त्यामध्ये बऱ्याच वेळा व्याकरणिकदृष्ट्या काय लिहायचं हा प्रश्न आपल्याला पडतो आणि त्यासाठीच मी तुम्हाला काही युक्त्या आणि टिपा देणार आहे. त्यामध्ये प्रत्येक कवितेच्या भाषिक वैशिष्ट्यांसाठी वापरता येणारे सामान्य मुद्दे म्हणजेच काय, तर कवितेवर कुठच्याही कवितेवर प्रश्न येऊ दे, तुम्हाला काय करायचंय त्यासाठी जे येणारे मुद्दे आहेत ते सामान्य मुद्देच लिहायचे. म्हणजे काय करायचंय की इकडे मी काही मुद्दे लिहिले, ते मुद्दे तुम्ही प्रत्येक कवितेसाठी वापरू शकता. म्हणजे बघा, भाषाशैली, भाषाशैली कवितेची जी भाषाशैली आहे ती कशा प्रकारची आहे, ग्रामीण भाषा वापरलेली आहे का कवितेमध्ये, किंवा प्रमाण भाषा वापरलेली आहे का, किंवा मग बोलीभाषा वापरलेली आहे का, हे तुम्ही तिथे एक वाक्य लिहू शकता. त्यानंतर मी तुम्हाला मगाशी सांगितलं की एखादी कविता जर आपण गाऊ शकतो तर ती कविता गेयता प्रधान असते. मग अशा वेळी भाषिक वैशिष्ट्यांमध्ये तुम्ही लिहू शकता की ही कविता गेयता प्रधान आहे. त्यानंतर ती कविता मुक्त छंदात आहे का, त्यामध्ये कोणती वृत्त येत आहेत तेही तुम्ही तिथे नमूद करू शकता. जर ती कविता मुक्त छंदामध्ये येत असेल तर तुम्ही ते नक्कीच नमूद करा. त्यानंतर अलंकार. आता अलंकाराचे मुख्य दोन प्रकार पडतात, एक म्हणजे शब्द अलंकार आणि दुसरा म्हणजे अर्थालंकार. आता इथे मी सगळे अलंकार लिहिलेले नाहीत, परंतु सामान्यरित्या येणारे जे सर्वसाधारण अलंकार आहेत जे शक्यतो असतातच कवितांमध्ये ते इथे नमूद केलेले आहेत. त्यामधले शब्दालंकार जर आपण बघितले तर यमक अलंकार आणि श्लेष अलंकार. यमक अलंकार हा कवितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात वापरलेला असतो, त्याच्यामुळे यमक अलंकाराचा वापर जर तुम्हाला दिसला तर तुम्ही तिथे असं वाक्य लिहू शकता की या कवितेमध्ये यमक अलंकाराचा वापर केलेला आहे. त्यानंतर श्लेष अलंकार. श्लेष अलंकार म्हणजे एका शब्दात दोन अर्थांची मिठी असते, म्हणजे एक शब्द जो दोन अर्थाने वापरलेला असतो, असा जर तुम्हाला शब्द मिळाला तर तुम्ही तिथे श्लेष अलंकाराचा वापर केलेला आहे असं लिहू शकता. त्यानंतर अर्थालंकार. अर्थालंकारामध्ये सामान्यरित्या येणारे उपमा, उत्प्रेक्षा, दृष्टांत आणि रूपक अलंकार, कारण बहुतेकदा यातलाच कुठला तरी अलंकार कवितांमध्ये वापरलेला असतो. उपमा म्हणजे तुम्हाला माहिती आहे, एखाद्या गोष्टीची दुसऱ्या गोष्टीला दिलेली उपमा. त्यानंतर उत्प्रेक्षा म्हणजेच काय, एका गोष्टीची दुसऱ्या गोष्टीशी केलेली तुलना. असं जर तुम्हाला त्या कवितेमध्ये दिसलं तर तुम्ही लिहू शकता की या कवितेमध्ये उत्प्रेक्षा अलंकार वापरलेला आहे. त्यानंतर दृष्टांत. दृष्टांत हा जो अलंकार आहे तो बहुतेक वेळा ज्या कवितांमध्ये अभंगांसारख्या ओळी येतात, म्हणजेच काय तर ज्या कवितांच्या रचना ह्या अभंग पद्धतीने केलेल्या असतात त्यामध्ये दृष्टांत अलंकार असतो. थोडक्यात सांगायचं तर एखादी गोष्ट पटवून देण्यासाठी तिथे उदाहरणांचा वापर केलेला असतो तेव्हा दृष्टांत अलंकार होतो. त्यानंतर रूपक अलंकाराचा जर वापर केला असेल तर रूपक अलंकार. त्यानंतर त्या कवितेला लय असेल, ताल असेल तर तुम्ही तेही लिहू शकता की या कवितेमध्ये लय, ताल, माधुर्यता वापरलेली आहे. त्या कवितांमध्ये प्रतीकांचा वापर केलेला असेल तर तुम्ही तेही नमूद करू शकता. ओके, अजून तीन ओळी ज्या तुम्ही कॉमनरित्या कुठच्याही कवितेमध्ये वापरू शकता त्याही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. प्रत्येक कवितेच्या भाषिक वैशिष्ट्यांमध्ये वापरता येणारी सामान्य वाक्ये जी तुम्ही कुठच्याही कवितेच्या ओळी आल्या तरी लिहू शकता, जी मी तुम्हाला सांगितली होती ती म्हणजे ही की या कवितेतील भाष्य हे काळजाला भिडणारे आहे.
हे जे वाक्य आहे तुम्ही कुठच्याही कवितेच्या भाषिक वैशिष्ट्यांमध्ये वापरू शकता. त्यानंतर या कवितेत गहन आशय मांडलेला आहे. त्यानंतर तिसरं वाक्य असं की कवितेतील संकल्पनांना अतिशय ठळकपणे किंवा रसाळपणे व्यक्त केलेले आहे. आता ठळकपणे किंवा रसाळपणे, समजा जर कवितेमध्ये वीर रस आलेला आहे तर ठळकपणे हा शब्द वापरायचा आणि जर कवितेची भाषा सौम्य आहे तर रसाळपणे हा शब्द वापरायचा. ओके, तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि रसग्रहणाबद्दल असलेली भीती नाहीशी झाली की नाही हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि कमेंट्सही करा. त्याशिवाय माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.